अबला तू दुर्बल तू ऐकुनी किटले आता कान, दुर्गा म्हणून पुन्हा गरजू दे तुझाच जय जयकार. तू नारी तू जननी तू लक्ष्मी तू चंडी, करण्या संहार अन्यायाचा घे काली अवतार. दुर्गा म्हणून पुन्हा गरजू दे तुझाच जय जयकार. उठ मरगळ काढ मनाची, तयारी होऊ दे रणाची, तुझे अस्तित्व राखण्या पेटव व्यवस्थेचे रान. दुर्गा म्हणून पुन्हा गरजू दे तुझाच जय जयकार. अबला तू दुर्बल तू ऐकुनी किटले आता कान. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, भरभराटीचा व आरोग्यदायी जावो हीच देवीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज नवरात्र, तर नवरात्रीची सुरुवात झाली ती घराच्या मुख्य दरवाजापासून. तर आज आई आपल्या घरी येणार, तर सर्वात पहिले दरवाजावर हळदीचं लेपन करून घेतले, उंबरठ्याची पूजा करून घेतली. तर बघा, सर्वात पहिले पाण्याने उंबरठा स्वच्छ करून घेतला आणि त्याच्यानंतर मी हळदीने लेपन करून घेतलं. पण थोडंसं सुकलं, त्याच्यानंतर मी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर घाईच्या कामात असे साचे बरे पडतात, तर असे साचे आहे, तर ह्या साच्याने मी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर उंबरठ्यावर हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून उंबरठ्याचीही पूजा करून घेणार आहे. आणि त्यानंतर येतो आपला मुख्य दरवाजा. तर नवरात्रीच्या दिवशी आपला उंबरठा तसेच आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, तो पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा, अशा छाप्यांनी मी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता मला जिथे दिवा लावायचा आहे तिथेही मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी उंबरठ्याची पूजा करून नंतर आपल्या दरवाजाचीही पूजा करून घेणार आहे. तर बघा, मी ओल्या कपड्याने दरवाजा स्वच्छ पुसून घेतला आहे. आधी मी जे स्वस्तिक काढलेलं होतं तेही मी पुसून घेतलेलं आहे आणि आज मी हळदी कुंकवाने परत एक नवीन स्वस्तिक दरवाजावर काढणार आहे आणि दरवाजालाही नमस्कार करून घेणार आहे. कारण ह्याच दरवाजाने किंवा ह्याच घराच्या मुख्य दरवाजाने लक्ष्मी आपल्या घरात येत असते, त्याच्यामुळे लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी इथे मी हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घेणार आहे. तर इथं बघा, मी पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद, गुलाब पाणी आणि गोमूत्र शिंपडून हे पाणी घरात शिंपडून घेणार आहे. आता काल झाली सर्व पितरी अमावस्या, तर अमावस्येत आपण कितीही आवरसावर केली तरी ती सर्व पितरपाठ्यातच केल्याचं हे होतं. त्याच्यामुळे आज मी फक्त असं हळदीचं पाणी करून आपल्या घरात ते सगळीकडे शिंपडून घेणार आहे.
तर आज आपल्याला देवांची घटस्थापना करायची आहे. म्हणजे देव आज मी जर स्थापन केले तर 9 दिवस त्यांना हलवता येणार नाही. तर आज मला पूर्ण देव उजळून घ्यायचे आहे, देवघर साफ करायचं आहे. तर माझं देवघर हे पूर्व पश्चिम आहे. तर मी इथे माझ्या देवघराच्या इथे अशी छान खिडकी आहे, त्या खिडकीतनं देवाऱ्यावर ऊन येतं. तर बघा आज देवघरसुद्धा स्वच्छ करायचं आहे. तर पहिले मी माळा काढून घेते आणि देवघरातील फुलं देव सगळे काढून मला देवघरात स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा मुलंही शाळेत गेलेली आहे, मिस्टर ड्युटीवर गेले आहेत. तर मी आज एकटीच आहे, त्याच्यामुळे आज सर्व कामं माझ्या एकटीवर येऊन पडलेली आहेत. तर घरातलं सर्व आवरून आता मी देवपूजा करायला घेणार आहे. तर इथे बघा मी देवांची सर्व फुले अगोदर काढून घेते, त्याच्यानंतर वस्त्र, माळा, देवांचे मुकुट ते काढून घेणार आहे. सर्व देव एकत्र करून आज मला देवांची भांडे पण घासायचे आहे, देव पण उजळवून घ्यायचे आहे आणि देवघरही स्वच्छ करायचं आहे. तर बघा माझ्या ह्या देवघराविषयी भरपूर असे प्रश्न आलेले आहेत का देवघराची किंमत किती, साईज किती. तर हे देवघर माझं 18,000चं आहे, पूर्ण सागाचं आहे आणि घ्यायला मी दुसरं गेली होती, पण हे आवडलं म्हणून मग मिस्टरांनी हेच घेतलं. तर खूप मोठं आहे आणि खूप जड आहे, तर ते एकटीला सरकवणं थोडंसं अवघड होऊन जातं आणि देवघर खूप खाली होतं, बसल्याच्या नंतर देव खूप खाली येत होते. तर मी असे त्याच्याखाली सिमेंटचे गट्टू ठेवून घेतलेले आहेत. तर मला त्याच्याखाली फर्निचर करायचं आहे, पण मी रेंटच्या घरात राहते, त्याच्यामुळे इथे जे माप देईल ते मग स्वतःचं घर झाल्यावर ते बसतं नाही बसतं, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याखाली फर्निचर करत नाही आहे. तर सध्यापुरतं मी असं देवघर गट्टूंवरच ठेवून घेतलेलं आहे. तर बघा आता देवघराला मी ओला कपड्याने नाही पुसणार, कोरड्याच कपड्याने पुसते. तर बघा देवघराच्या खाली पण मी गोमूत्र पाण्यात थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि आता त्याच्याने देवघराच्या मागे खाली फरची पुसून घेणार आहे, भिंतही पुसून घेणार आहे. तर आता घट बसणार आहे, त्याच्यामुळे साफसफाई तर चालतेच. पितृपक्षात केलेली साफसफाई किती तुम्ही साफसफाई करा, पण नवरात्रीच्या दिवशी जी साफसफाई करतो तीच लागू होते. तर इथे बघा मी आता भिंत स्वच्छ पुसून घेते आहे आणि त्याच्यानंतर फरशीलाही कपडा मारून घेणार आहे आणि नंतर देवघरही स्वच्छ करून घेणार आहे. तर मी नाशिकला राहते, तर माझ्या इथे अंबड लिंक रोडला तर सगळे देवघर बनवतात, ते पूर्ण एरिया तो जे सागाच्या वस्तूच बनवून देतात. तर जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही अंबड लिंक रोडला जर गेलात तर तिथे कोणालाही विचारा की देवघर बनवणारे कुठं राहतात, तर तिथे तुम्हाला 2000पासून तर 50,000पर्यंत देवघर बनवून देतात. आणि तुम्ही जर ऑर्डर दिली तर ते लोकं घरी येऊन पण तुम्हाला पाहिजे तसं देवघर बनवून देतात आणि प्युअर सागाचं देवघर बनवतात. आता ह्या माझ्या देवघराला 7 ते 8 वर्ष झालेले आहे. जेव्हा घेतला तेव्हाच पॉलिश केलेला आहे आणि आता दिवाळीत मला त्याला पॉलिश करायचं आहे. तर बघा मी सुक्या कपड्यानेच देवघराला पुसून घेते, कारण मी ओलं करून पुसत नाही देवघर.
तर माझ्या देवघराला अशा 3 स्टेपच्या पायऱ्या आहे. जड आहे ह्या, खालून पोकळ आहे पण भरपूर जड आहे वजनाला आणि खूप मोठ्या आहे. तर अशा जर पायऱ्या खोल फिटिंगच्या जर असल्या किंवा काढाय घालायच्या असल्या तर आपल्याला देवघराची डीप क्लिनिंग करता येते. तर बघा माझी देवघराची सगळी क्लिनिंग झालेली आहे आणि आता फरची पुसून घेते आणि त्याच्यानंतर देवांची साफसफाई. तर देव धुवायला आज 1 ते 1.5 तास लागणार आहे. तर माझ्या देवघरातील ह्या बाप्पांविषयी पण भरपूर जणांचे प्रश्न आले. तर हे बाप्पा मार्बलचे आहे. तर माझ्या मुलाने हट्ट केला होता की आपल्या घरी बाप्पा बसत नाही. तो सारखा हट्ट करायचा की आपल्या घरी पण बाप्पा आण, बाप्पा आण. तेव्हा तो लहान होता, आता 9वीला गेला आहे, तेव्हा तो काय 4थी 5वीत असेल. तर माझ्या सासरी म्हणजे माझ्या घरी माझ्या मिस्टरांच्या नवसाचा बाप्पा बसतो, त्याच्यामुळे मी इकडे काही बाप्पा बसवत नाही. आमचे मूळ देव पण माझ्या सासरी आहेत. तर त्याच्या हट्टापायी हा बाप्पा घ्यावा लागला, पण ते बाप्पा इतके सुंदर होते का त्यांचं विसर्जन करायची काही इच्छा झाली नाही. तर बघा हा माझ्या नारळाला कोंब आलेला आहे. तर मी आज घट पण बदलणार आहे आणि जो घट आज मी पूजेत मांडणार आहे तोच घट मी आज देवघरात 9 दिवसांनंतर देवघरात स्थापन करणार आहे. तर अशा प्रकारे माझे सर्व देव उजळून झालेले आहेत. तर पूजेला काय काय साहित्य लागतं हे सगळं मी असं काढून ठेवलेलं आहे. तर चला देवपूजा करून घेते. तर देवपूजा आज मी काही शेअर करणार नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होतो. तर बघा देवपूजा झालेली आहे. सर्व देव मी विड्याच्या पानावर स्थापन केलेले आहे. आज देवघरात मी गणपती बाप्पांची मूर्ती, तुळजाभवानी आईची मूर्ती आणि श्रीयंत्र ठेवलेलं नाही, कारण त्याची पूजा मला तिकडे मांडायची आहे. तर अशा प्रकारे आपली देवपूजा झालेली आहे आणि आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. तर बघा कलश मांडणी ही मी माझ्या देवघराच्या बाजूलाच मांडणार आहे. तर मगाशीच मी लादी पुसून घेतलेली होती. तर आता रांगोळीने स्वस्तिक काढून घेते आणि स्वस्तिक काढून झाल्यावर स्वस्तिकवर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहे आणि त्याच्यावरती चौरंग ठेवून घेणार आहे. तर आता काही ताई मला नवीन जोडलेल्या असतील तर त्यांच्यासाठी मी ही पूजा परत एकदा सांगणार आहे. तसा पूजेचा आपला डिटेल व्हिडिओ चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, पण तरी पण मी आज माझ्या नवीन ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी ही पूजा सविस्तर सांगणार आहे. तर बघा इथे मी हळदी कुंकू अर्पण करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आता चौरंग ठेवून घेत आहे. तर मग माझ्याकडे चौरंग नव्हता, तर माझ्याकडे असा छोटा टेबल आहे, मुलांचा स्टडी टेबल, तर त्याच्यावरती मी वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि ते आता ठेवून घेणार आहे. आणि याच्यावरच मी कलश स्थापना करणार आहेत. तर माझ्या कुलदैवताचा म्हणजे तुळजापूरच्या देवीचा मोठा फोटो आहे माझ्याकडे, तर तो चौरंगावर काही बसत नव्हता, तर म्हणून मग मी असा मुलांचा स्टडी टेबल घेतला आहे आणि त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून घेतलेला आहे. आता मी फोटो ठेवून घेते. तर फोटो हा भरपूर मोठा आहे माझ्या देवीचा आणि त्याच्यात लाईटिंग आहे, त्याच्यामुळे इथे काही लाईटिंग माळा लावायची मला गरज पडली नाही. तर बघा, काचेची फ्रेम आहे एक, म्हणजे सासऱ्यांनी बनवून दिला होता माझ्या, एक घरी आहे सासरी आणि एक मला बनवून दिला होता. आणि कवड्यांची माळही आम्ही तुळजापूरला देवदर्शनाला गेलो होतो तेव्हा सासऱ्यांनी एक त्यांना घेतली होती आणि एक माझ्यासाठी पण घेतली होती. तर अशी कवड्यांची माळ आहे आणि आमच्या देवघरावर परडीसुद्धा आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला कवड्यांना मान द्यावा लागतो. तर बघा, अशी पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आजचा रंग जो आहे तो पांढरा आहे, तर मी इथे पांढऱ्या कलरची साडी घातलेली आहे. तर सकाळपासून साडी घालून काम करणं जरा अवघडून जातं, मुलांचे डबे, फरशी, कपडे, धुणं, भांडे, तर याच्यात साडी खराब होते, तिला हात तेलकट हात, खराब हात लागतात. त्याच्यामुळे मी अशी सर्व पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर साडी घातलेली आहे. तर इथे बघा, मी फोटोला आधी दिवा लावून घेतलेला आहे, त्याच्यानंतर फोटोला हळदी कुंकू अर्पण करून घेतले आहे आणि त्याच्यानंतर फोटोला आता अगरबत्ती दाखवून घेणार आहे. धूप दीप दाखवल्याच्या नंतर मी फोटोला नमस्कार करून घेते आणि पूजेला सुरुवात करते. तर सर्वात आधी येतो आपली गणपती बाप्पाची स्थापना. तर मी इथे सर्व मूर्तींचा अभिषेक करून घेणार आहे. तर फोटोला हार घालून घेतला, कारण देवांची स्थापना केल्याच्या नंतर मला हार घालायला जर अवघड झालं असतं, तर मी फोटोला आधीच हार घालून घेतलेला आहे. तर बघा, असे छोटेसे चौरंग आहे माझ्याकडे, तर मी याच्यावरच देवांची स्थापना करणार आहे. तर चौरंगावर विड्याची पानं ठेवून घेतलेली आहे. विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून अक्षदांवर हळदी कुंकू अर्पण करून घेणार आहे. म्हणजे देवांचा अभिषेक केला की आपल्याला देवांच्या मूर्त्या लगेच त्याच्यावर ठेवता येतात. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेणार आहे. तर 5 पळ्या साधं पाणी आणि 5 पळ्या मी दूध घातलेलं आहे. इथे मला दही मिळालं नाही, तर त्याच्यामुळे आज मी दुधानेच अभिषेक करून घेणार आहे. तर गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर तुळजाभवानीच्या मूर्तीचाही मी अभिषेक करून घेणार आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून त्यांची एक एक करून विड्याच्या पानावर स्थापना करणार आहे. त्याच्यानंतर मी श्रीयंत्राचाही अभिषेक केलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व देवांचा अभिषेक करून मी त्यांना विड्याच्या पानांवर स्थापन केलेलं आहे.
त्याच्यानंतर अखंड दिवा लावण्यासाठी मी इथे पाटावर तांदूळाने स्वस्तिक काढून घेणार आहे. तर ह्या तांदळामध्ये मी थोडीशी हळद आणि कुंकू मिक्स करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी स्वस्तिक काढून घेणार आहे. तर दिव्याखाली मी स्वस्तिक काढणार आहे आणि घट जो मांडणार आहे त्याच्याखाली अष्टदल कमल काढणार आहे. तर अशा प्रकारे मी स्वस्तिक काढून त्याच्यावर अखंड दिव्याचाही स्थापना करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी तुळजाभवानी मातेच्या मूर्ती शेजारी कवड्यांचीही स्थापना करून घेणार आहे. तर ह्या कवड्या 7 आहे, तर तुम्ही 7, 9 अशा कवड्या ठेवू शकतात. तर कवड्यांना मी तांदळावर स्थापन केलेलं आहे आणि आता कवड्यांनाही हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करून त्यांची स्थापना मी तुळजाभवानी मातेच्या मूर्ती शेजारी करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर कलश मांडणी करणार आहे. तर बघा, मी इथे घटस्थापना करत नाही, घटस्थापना सासरी होते सासूबाईंकडे. तर देवाचे टाक हे सासूबाईंकडे असल्यामुळे इथे मी घटस्थापना करत नाही आणि जेव्हा माझ्या मुलीचं लग्न होईल त्यावेळेसच माझ्याकडे टाक येईल आणि त्याच्यानंतरच मी इथे घटस्थापना करू शकते. तर म्हणून मग मी नुसता मंगल कलश मांडून इथे अखंड दिवा लावते. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की घरातल्या मोठ्या लेकसुनांकडे देव जातात. म्हणजे माझ्या मुलीचं, मोठ्या मुलीचं जेव्हा लग्न होईल तेव्हा ते देवांचे टाक आमच्याकडे येतील आणि तेव्हापासून मला घटस्थापना करता येईल. तर बघा, मंगल कलशाची मी आता इथे स्थापना करून घेणार आहे. तर काल मी मार्केटमध्ये गेली होती, नवरात्रीचा सामान घ्यायला, फुलं वगैरे पानं घ्यायला. तर तिथे मला हा मुखवटा खूप आवडला, तर मी हा मुखवटा घेऊन आली. आणि वस्त्र पण मी संध्याकाळी त्या ना एक ताई आहे नाशिकच्या, त्या वस्त्र बनवतात, त्यांना संध्याकाळी मेसेज केला. तर त्यांना फक्त सांगितलं मी की मला उद्यासाठी लागतोय, तर त्यांनी मला घरापर्यंत हा वस्त्र आणून दिलं रात्रीच्या रात्री. तर त्या असे वस्त्र बनवतात, कोणाला लागत असेल तर मी त्यांचा नंबर देईल. तर असं खूप सुंदर वस्त्र आहे आणि हे 320 रुपयालाच मला पडलं. तर इथे बघा, आता देवींना साज शृंगार खूप आवडतो. तर आता देवींना माझ्याकडे जे जे पण अलंकार आहे ती मी अशा प्रकारे घालून घेते.
त्याच्यानंतर कलश मांडायच्या आधी मी तांदळाने त्याच्याखाली अष्टदल कमल काढून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कलश ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर कलशाचीही मी पूजा करून घेते, हळदी कुंकू अर्पण करून घेते आणि त्याच्यानंतर कलशाला ही वेणी आणलेली आहे तीही घालून घेते. तर बघा वेणी घातल्यावर आईचं रूप किती छान दिसतं आहे. तर वेणी बसायला थोडा प्रॉब्लेम येत होता, तर पण मी बसवली कशी तरी. तर इथे बघा माझा पूजा मांडणी करायला आणि घरातला आवरायला खूप उशीर झाला होता. तर इथे मी आज देवीला फक्त फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि नैवेद्य अर्पण करून झाल्याच्यानंतर मी आता रांगोळी काढून घेणार आहे. तर आज आरतीसाठी कोणी नाही आहे, कोणी नव्हतं, पण मग आरतीच्या वेळेस नेमकी माझे मिस्टर ड्युटीवरनं घरी आले आणि आरतीसाठी तेही मला त्यांनी आणि मी सोबतच आरती केली. तर बघा महालक्ष्मीचा असा साचा आहे माझ्याकडे. तर मी आधी पिवळ्या रंगाने अशी बॉर्डर काढून घेतली आणि त्याच्यानंतर अशा छाप्यांनी मस्त अशी रांगोळी झाली. तर छाप्यांनी कसं बरं पडतं, पटकन रांगोळी होते. त्याच्यानंतर मिस्टर आले आणि आम्ही दोघांनी मिळून आरती करून घेतली. तर बघा ना काय योगायोग आहे की आरतीच्या टायमिंगलाच मिस्टरांचा मीटिंग संपली आणि ते घरी आले आणि त्याच्यामुळे आम्ही दोघांनी मिळून आरती केली, नाहीतर आज मला एकटीलाच आरती करावी लागली असते. तर बघा अशा प्रकारे मी नवरात्रीची पूजा मांडणी केलेली आहे. तुम्हाला जर माझी पूजा मांडणी, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझ्यापेक्षा जर कोणी मोठं असेल तर माझं काही चुकत असेल तर समजावून सांगा, माझ्याबरोबरचे असतील तर समजून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.